चला तर मित्रांनो, आज आपण बोरवेलचा पाच एच पी Ecozon कंपनीचा बोरवेलचा पंप इन्स्टॉल करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यात हेड किती मीटरचा आणि कोणता पाईप किती फूट हे सर्व माहिती जाणून घेणार आहोत आणि प्रत्यक्ष पंप इन्स्टॉल करून किती पाणी मारते ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बिओची गोणी आहे, त्याच्यात बोरवेलचा सर्व मटेरियल असतं, क्लिपा वगैरे. तर बघू शकता तुम्ही, याच्यात क्लिप आहे आणि नेपल वगैरे सर्व काही आहे, केबल वगैरे सर्व काही आहे. तर हा त्याचा पाईप दोनशे दहा फूट आहे. तर सर्वात पहिले आपण आता मोटर जोडून बघूया. तर आता आपण सर्वात प्रथम मोटर खोलूया, मोटरला बाहेर घेऊया आणि त्यानंतर हेड बाहेर काढूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही पाच एच पीची डी सी मोटर आहे. आता आपण या बॉक्समधून हेड खोलून बाहेर घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण आता हा सत्तर मीटरचा हेड बाहेर काढला आहे. तर आता सर्वप्रथम आपण ती केबलची जी पट्टी आहे ती खोलून साईडला घेतली आहे, कारण त्याने जर केबल वाकडी तिकडी जर झाली तर घसरून ती कट होऊन जाते, त्यामुळे आपण ती केबल काढून टाकली. आता मोटर खोलूया आणि हेडपंप जॉईन करूया. तर मित्रांनो, आपण आता मोटर आणि हेडपंप दोन्ही जॉईन करणार आहोत. खाली मोटर आहे आणि वरचा सत्तर मीटरचा हेड आहे. ये हेड मोटरीवरती ठेवला की त्याला चार स्क्रू आहेत, ते नट लावले का ते एकदम पॅक आवळून घ्यायचे, म्हणजे मोटर ढिल्ली राहत नाही त्याने. तर आता आपण नट लावले आणि आता त्याला पाण्याने एकदम टाईट पद्धतीने आवळून घ्यायचे आहे.
तर मित्रांनो, आता आपण मोटरीला जॉईंट देऊ केबलचा. जॉईंट कलरला कलर द्यायचा आणि त्याला टॅपलॉन टेप वापरायचा, जेणेकरून पाण्यातला जॉईंट लवकर खराब होत नाही. टॅपलॉन टेप लावायचा, त्याच्यावरून जो साधा टेप आहे आपला तो लावायचा, त्यामुळे त्यामुळे तो जॉईंट लवकर खराब होत नाही. त्याची केबल दोनशे दहा फूटच आहे, पाईप पण दोनशे दहा फूट आहे, सव्वा दोन इंचीचा. हा टॅपलॉन टेप आहे, याने पाण्यातला जॉईंट लवकर खराब होत नाही. तर ही पाच एच पीची मोटर पंप आहे, त्याच्यावर तिचे सर्व डिटेल दिले आहे. अठ्ठेचाळीस वॅटचा पॉवर आहे आणि हा पाच एच पीचा सत्तर मीटर हेड पंप. तर आता जॉईन होत आलेला आहे. पंप इन्स्टॉल करण्यासाठी आता सर्वप्रथम आपण शिविल खांब उभा करूया शिमिटामध्ये. चला तर मित्रांनो, हा साडेपाच फूट खोल खड्डा आहे आणि हा त्याचा मेन शिविल आहे. आता हा आपण शिमिटात भरणार आहोत आणि यानंतर याच्यावर स्ट्रक्चर ठेवणार आहोत. तर आता शिमिटात भरला आहे आणि आपण त्याच्यावरती पाच एच पीचा स्ट्रक्चर खाली फिट करून वरती ठेवून दिला आहे. तर आता हा हे पूर्णपणे टाईट झाल्यानंतर आता आपण याच्यावरती लगेच पॅनल चढवणार आहोत आणि प्रत्येकी पॅनल पाचशे चाळीस वॅट. तर आता हे नट पूर्णपणे टाईट होईपर्यंत आपण बोरवेलमध्ये मोटर सोडून देऊया. तर ह्या पद्धतीने आपण हे रस्सीना मोटर बांधली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने बांधित जा, जेणेकरून केबल वगैरे किंवा मोटर निसटल्यावर आपल्याला रस्सीच्याद्वारे वरती खेचता येईल. चला आता आपण ही मोटर सोडून देऊया बोरमध्ये. तर मित्रांनो, हे बोर तीनशे फूट आहेत आणि कंपनीने दोनशे दहा फूट पाईप दिलेला आहे. तर आता आपण जेवढा पाईप आहे तेवढा पूर्णपणे सोडणार आहोत आणि याच्यावरती पाण्याची टेस्टिंग करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, दोनशे दहा फूट पाईप मोटर आपण खाली सोडलेला आहे आणि मुळात त्यांच्या बोरवेलला पाणी एकदम कमी आहे आणि वातावरण पण एकदम ढगाळ आहे. एवढ्या ढगाळ वातावरणामध्ये एवढं पाणी मारलं आहे.
पाच एच पी सत्तर मीटर हेड पंपाने. ऊन एकदम अजिबात काहीच ऊन नाही आणि त्यांच्या बोरवेलला पाणी पण एकदम कमी आहे, त्यामुळं पाणी आता सध्या बोरवेलला कमी आहे. ज्यावेळेस ऊन पडेल त्यावेळेस प्रेशर हा याच्या दुपटी तिपटीने वाढेल. तर मित्रांनो, हा पाच एच पीचा solar pump तुम्ही बघू शकता, नऊ पॅनल आहे, प्रत्येकी पॅनल पाचशे चाळीस वॅटचा आहेत. तर प्रत एवढ्या पूर्ण पॅनलचा पॉवर अठ्ठेचाळीस वॅट आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, सोलर पंपाजवळ झाडे नको आहेत. जर झाडे असले आणि त्या सोलर पंपावरती जर सावली पडली तर पाणी एकदम अजून कमी चालेल. त्यामुळे झाडं वगैरे जर सोलरजवळ असतील तर ते कापून घ्यायचे, जेणेकरून सर्व प्लेटांवरती ऊन पडेल आणि पाण्याचा प्रेशर वाढेल. आणि हे जॉईंट तुम्ही बघू शकता, प्रत्येकी colour colour to colour joint आहे आणि हे सर्व फिटिंग वगैरे जेव्हा याच्यावरती पॅनलची सर्व माहिती दिली आहे. आयकॉनची पॅनल आहेत, पाचशे चाळीस वॅटचा एक प्लेट आहे. हे त्याला प्रत्येक पॅनलला चार नट असतात, जेणेकरून प्लेट लवकर उडू नये वाऱ्या वाऱ्या उधाणामध्ये, त्यामुळे प्रत्येक पॅनलला चार नट दिलेले आहेत. तर याचे सोलर पॅनलचे सर्व नट एकदम टाईट करून घ्यायचे आहे, एक सुद्धा नट ढिल्ला नाही ठेवायचा, जेणेकरून solar pump लवकर ढिल्ला होत नाही. तर मित्रांनो, आज आपण बोरवेलचा पाच H P solar pump installation ची सर्व माहिती घेतली आहे. असाच व्हिडिओ परत पुढच्या वेळेस घेऊन येऊ, त्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.